नमस्कार, आज आपण तांदूळ न भिजवता चवीला उत्तम सुमधुर लागणारी फक्त एक सिक्रेट वस्तू वापरून आज आपण तांदळाची खीर बनवणार आहोत. आणि ही तांदळाची खीर तुम्ही पितृपक्षासाठी सुद्धा बनवू शकता. बनवायला अगदी सोपी आहे. तर यासाठी मी इथं अर्धी वाटी तांदूळ घेतलेले आहेत. आता तांदूळ म्हणाल तर मी इथं कच्चे तांदूळ न वापरता अगदी व्हेज पुलाव किंवा आपण बिर्याणीसाठी जे तांदूळ वापरतो ना ते चांगले क्वालिटीचे तांदूळ मी इथं घेतलेले आहेत. आता तांदळाला पा थोडीशी पावडर लावलेली असते, यासाठी तांदूळ एका स्वच्छ सुती कापडावरती आपण टाकून घ्यायचे आहेत, म्हणजे तांदूळ पुसून घ्यायचे आहेत या स्वच्छ सुती कापडाने. त्यानंतर आपण हे तांदूळ थोडेसे भाजून घेणार आहोत. तर यासाठी मी इथं गॅसवरती तव्यावरती हे तांदूळ टाकलेले आहेत. तांदूळ भाजत असताना त्यामध्ये एक चमचा साजूक तूप टाकायचं आहे आणि मंद ते मध्यम आचेवरती थोडेसे हलकासा रंग बदलेपर्यंत किंवा तांदूळ भाजत असताना थोडासा वास सुटला की समजून घ्यायचं आपले हे तांदूळ छान असे भाजले गेलेले आहे. हलकासा गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत तांदूळ आपण भाजून घेणार आहोत. तर तांदूळ भाजल्यानंतर एका ताटामध्ये किंवा प्लेटीमध्ये थंड होण्यासाठी काढून घेऊया. आता तांदूळ थोडेसे थंड होत आहेत तोपर्यंत आपण खीर बनवण्यासाठी घेऊया. तर मी इथं गॅसवरती एक स्टीलचं पातेलं ठेवलेलं आहे. आता स्टीलच्या पातेल्यामध्ये खीर बनवतोय तर खीर तळाशी लागू नये किंवा बुडाशी चिटकू नये यासाठी इथं पातेल्यामध्ये सर्वात आधी मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आता यानंतर मी इथं अर्धा लिटर प्रमाणामध्ये दूध घेतलेलं आहे आणि दूध टाकल्यानंतर यामध्ये दुधाचा थोडासा म्हणजे दुधाला हलकंसं कोमटपणा किंवा दूध थोडंसं कोमट झाल्यानंतरच यामधील दोन चमचे दूध मी एका वाटीमध्ये इथं काढून घेतलेलं आहे बघा. आता दुधाला छान अशी उकळी येण्याची वाट पाहूया. तोपर्यंत इथं पाहू शकता जे आपण वाटीमध्ये दूध काढलेलं होतं तर याच दुधामध्ये आपण एक सिक्रेट वस्तू टाकतोय, ते म्हणजेच एक चमचा व्हॅनिला फ्लेवर कस्टर्ड पावडर मी इथं घेतलेला आहे. फ्लेवर जर तुम्हाला आजकाल बाजारामध्ये कोणताही उपलब्ध होतो, पण व्हॅनिला फ्लेवर जो आहे ना तो खीरमध्ये खूप छान अप्रतिम चवीला लागतो. तर मी इथं पोहे खाण्याचा एकच चमचा फक्त कस्टर्ड पावडर या दुधामध्ये मिक्स करून घेतलेला आहे बघा. गॅसवरती जे पातेल्यामध्ये आपण दूध ठेवलं होतं याला देखील छान अशी उकळी आलेली आहे. वाटीमध्ये जे दूध आपण मिक्स केलं आहे आता हे दूध देखील याच्यामध्ये एका हाता चमच्याच्या साह्याने हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि एका हाताने हे दूध याच्यामध्ये टाकून दिलेलं आहे. आता ह्यानंतर आपण हे दूध अधूनमधून हलवायचं आहे सारखं. आता जे तांदूळ आपण थोड्या वेळापूर्वी भाजून घेतलेले होते ते थंड झालेले आहेत. आता हे थंड झालेले तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथं घेतलेले आहे बघा. अगदी रवाळ असे वाटायचे आहेत, खूप बारीक वाटायचे नाही आहेत. तुम्हाला सांगायचं ठरलं तर अगदी जसा गव्हाचा भरडा असतो किंवा जी भगर असते, वरई असते, त्या साईजने मी इथं मिक्सरला बारीक केलेलं आहे बघा. फक्त अशी बारीक केलेलं आहे, खूप बारीक करायचे नाही आहेत, अगदी असे रवाळ वाटून घ्यायचे आहे बघा.
आता हे बारीक केलेले तांदूळ आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. तर बघू शकता दुधाला छान असा घट्टपणा आलेला आहे. जे आपण कस्टर्ड पावडर वापरून दूध याच्यामध्ये टाकलं होतं बघा, त्यामुळे दुधाला किंवा ह्या खीरेला एक छान असा घट्टपणा येतो आणि चवीला देखील अप्रतिम लागते. आता जे आपण मिक्सरमध्ये बारीक केलेले तांदूळ आहेत ना ते इथं आपण टाकायचे आहे. आणि या स्टेजवरती म्हणाल तर तांदूळ म्हणजे जी खीर असते ना तांदळाची त्याच्या गिठोळ्या बनण्याची शक्यता असते. तर या स्टेजला काय करायचं आहे, गॅस अगदी मध्यम आचेवरती ठेवायचा आणि चमच्याच्या साहाय्याने अधूनमधून आपण हे हलवायचं आहे, जेणेकरून खीर किंवा हे तळाशी लागू नये किंवा चिटकू नये. यानंतर मी इथं गॅसवरती एका तडका पॅनमध्ये घेतलेला आहे साजूक तूप दोन चमचे आणि त्यानंतर आवडीनुसार याच्यामध्ये काजू बदामचे बारीक तुकडे करून घेतलेले आहे खीरमध्ये टाकण्यासाठी. तुम्हाला याच्या व्यतिरिक्त अजून काही सुकामेवा आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये तो ॲड करू शकता, याच्यामध्ये अजून वाढवू शकता. म्हणजे जसे मनुके किंवा पिस्ता तुम्हाला आवडत असेल किंवा तुम्हाला अजून आवडत असेल याच्यामध्ये तर तुम्ही ते सुद्धा याच्यामध्ये वापरू शकता. तर इथं काजू बदाम थोडेसे हलकेसे गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत याच्यामध्ये तुपामध्ये भाजून घेतले. आता हे तडका पॅनमध्ये गरम केलेले आपण काजू बदाम जे आहे ते खीरमध्ये इथं पातेल्यामध्ये आपण टाकून द्यायचे आहे. पुन्हा एकदा हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यानंतर यामध्ये आपण टाकणार आहोत ते म्हणजे एक चमचा विलायची पावडर बारीक दळलेली आहे बघा, ती याच्यामध्ये मी टाकून घेतलेली आहे. त्यानंतर म्हणाल तर ह्याच्यामध्ये मी आता टाकणार आहे ते म्हणजे साखर. साखर शेवटी टाकायची आहे. तर यानंतर बघा मी इथं साखर म्हणाल तर आवडीप्रमाणे फक्त चार चमचे साखर घेतलेले आहे. मोठे चार चमचे साखर आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक ठेवू शकता. आता साखर टाकलेली आहे आणि तांदूळ जे आपण ह्याच्यामध्ये टाकले होते खीर बनवण्यासाठी ते देखील बघू शकता छान असे शिजत आलेले आहे. तर खीर बघा आपली इथं तयार झालेली आहे. एक दहा मिनिटामध्येच आपली ही खीर छान अशी तयार झालेली आहे बघा. ही खीर तुम्ही एकदा नक्की बनवून बघा, चवीला खूपच अप्रतिम लागते. आणि जर तुम्हाला आवडत असेल याच्यामध्ये व्हॅनिला इसेन्स तर तुम्ही ते सुद्धा एक ते दोन थेंब याच्यामध्ये टाकू शकता, कारण खीरीला एक छान असा फ्लेवर येतो आणि खीर देखील चवीला अप्रतिम लागते. तर बघा आपली ही तांदळाची खीर इथे तयार झालेली आहे. सध्या म्हणाल तर पितृपक्ष देखील सुरू आहे, तर यासाठी देखील तुम्ही अशी ही तांदळाची खीर नक्कीच बनवू शकता. अगदी नवीन पद्धतीची अतिशय वेगळ्या पद्धतीने तांदळाची खीर तुम्ही या पद्धतीने एकदा नक्की बनवा. रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा.